जळगावमध्ये एका व्यक्तीचे Washing Machine खराब झालेलं होतं. तर त्यांनी गुगलवरून त्याचे हेल्पलाईन नंबर शोधले की ते Washing Machine दुरुस्त करण्यासाठी आपल्याला त्या LGचे कंपनीचे काही मदत मिळते का बघण्यासाठी, सर्व्हिस शोधण्यासाठी LGची. तर LG कंपनीच्या नावानेच Fraud जे आहे ते त्याचं हेल्पलाईन एक तयार केली गेलेली होती गुगलवर. तर त्याला तीच नेमकी सर्च केली त्यांनी. ती सर्च केल्यानंतर तिथं त्याला जे उत्तर देणारे होते ते ऑलरेडी फ्रॉडस्टरच होते. तर त्यांनी ते त्यांनाच सगळी माहिती दिली. माहिती दिल्यानंतर त्यांनी <clears throat> आम्ही तुमची मदत करतो आणि प्रतिनिधी तुमच्याकडे पाठवतो असं म्हणून फक्त एक तुमचं कस्टमर हे आहे व्हेरिफिकेशन वगैरे करायचं आहे असे काहीतरी कारणं सांगून ठीक आहे तुमचं आम्ही सगळे माहिती घेतलेली आहे आणि फक्त आता तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुम्ही शेअर केला की मग आम्ही तुमची जे सर्व्हिसचा जो माणूस आहे त्याची अपॉइंटमेंट फिक्स करतो असं म्हणून त्यांना OTP पाठवला. आता ते हेल्पलाईन नंबरलाच आपण फोन केलेला आहे आणि हे कुठले Fraud आहेत का ओरिजिनल आहेत हे त्याला काही माहीत नसल्यामुळं त्या व्यक्तीने त्यांच्याशी तो OTP share केला. त्यानंतर त्यांच्याकडे मोबाईलवर एक APK file आली. APK file, ती फाईल त्याच्या मोबाईलमध्ये सेटिंग व्हॉट्सॲपमध्ये असं होतं की ऑटो डाउनलोडचं सेटिंग केलेलं होतं. त्याच्यामुळं ती APK file हे ऑटोमॅटिक डाउनलोड झाली आणि डाउनलोड झाल्यानंतर त्यांच्या अकाउंटमधून साधारण एक 15 ते 20 मिनटाच्या आतमध्ये 4,64,000 रुपये डेबिट झाले. ते साधारण एक 6 ट्रान्झॅक्शन झालेले आहेत वेगवेगळ्या अकाउंट्सवर फोनपेच्या माध्यमातून. त्यानंतर त्यांना लक्षात आलं की आपल्या अकाउंटवरून अमाऊंट ह्या डेबिट झालेल्या आहेत. मग त्यांनी लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ सायबर पोलीस स्टेशनकडे संपर्क साधून कंप्लेंट केली. सायबर पोलीस स्टेशनकडे कंप्लेंट केल्यानंतर आपण सदर जे अकाउंट्स आहेत तर ते <clears throat> सायबरचे जे टीम आहे त्यांनी त्याच्यामधले 1 लाख रुपये होल्ड केलेले आहेत तात्काळ. बाकीचे आता ट्रेल त्याचं तपासण्याचं काम सुरू आहे, परंतु त्याच्याबद्दल आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता त्याचा तपास सुरू आहे.